हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण ना तांदळाच्या पिठापासून घावणे तयार करणार आहोत. एकदम परफेक्ट असे घावणे होण्यासाठी मग मेजरमेंटनीच करायचं आहे, आपल्याला माप घ्यायचं आहे. आता हे पहा, ही एक वाटी आहे ना, ह्या कपाने आपण 1 कप तांदळाचं पीठ घेणार आहोत. हे पहा, 1 कप पीठ घेतलेलं आहे मी. आणि हे कोणत्याही तांदळाचं पीठ चालू शकतं, फक्त इंद्रायणी तांदूळ सोडून, बासमती आणि इंद्रायणी तांदूळ सोडून. आणि गिरणीतून दळून आणायचं, एकदम बारीक असं दळायचं नाहीये, सरभरीत असं दळायचं आहे आपल्याला. हे पहा, 1.25 कप झालेलं आहे. आता त्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्याला जास्त काही साहित्य पण लागत नाहीये, तांदळाचं पीठ आणि मीठ बस एवढंच, जास्त काही साहित्य लागत नाहीये, पण खायला एकदम मस्त असे लागतात. आता पीठ आणि मीठ एकदम व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्याच कपाने आपण बघा पाणी घालायचं आहे. पहिलं 1 कप पाणी घालून घेऊया आपण. हे पहा, 1 कप पाणी घातलेलं आहे आपण. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पुन्हा दुसरं 1 कप पाणी घेतलेलं आहे. आता यातलं अर्ध घालूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, अजिबात गुठळकी राहता कामा नये. हे पहा, आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे पहा, आणि ह्या पद्धतीने असं आता याच्यात मग 2 कप पाणी बसलेलं आहे. 1.25 कप पीठ होतं तर 2 कप पाणी बसलेलं आहे. जास्त पण पातळ करायचं नाही, मग ते एकदम तव्याला चिटकतं. मी बनवले ह्या पद्धतीने करा बघा. आता हे 5 मिनिटं आपण असंच ठेवून देऊया.
हे पहा, मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आपलं पीठ भिजून 5-6 मिनटं झालेले आहे. 5-6 मिनटं ठेवल्यानंतर छान होतं पीठ पण मस्त भिजतं. तसं नाही ठेवलं तरी 5-6 वेळ नसेल तर नाही ठेवलं तरी चालेल, पण ठेवलं तर अजून छान होतं. आता हे पहा, तवा आहे ना आपला मोठाच ठेवायचा आहे, अजिबात बारीक करायचा नाही आहे. पहिल्यांदा आपण तेल लावून घेऊया. सारखं सारखं तेल लावायची गरज नाही, कोरडा पडेल तेव्हाच लावू शकता. हे पहा, आता काय करायचं, मधी तवा एकदम गरम होतो ना, त्यामुळं साईडपासून आपण टाकायचं आहे. हे पहा, लगेच जाळी पडायला लागलेली आहे. खूप छान अशी जाळी पडतीये. अर्धा मिनिटभर आपण झाकण ठेवायचे. हे पहा, आता कशी छान अशी जाळी पडलेली आहे. आता हे वरचं सर्व आपण सुकून देणार, त्याच्यानंतरच काढायचं. गॅस अजिबात कुठे बारीक करायचा नाही आहे. हे पहा, का साईडने कडा सोडायला लागलेले आहेत. बघा, सहज निघतंय. लगेच उलट करून घेऊया. हे पहा, याला साहित्य पण जास्त लागत नाही आणि टेस्टी पण खूप लागतं. चटणीबरोबर, कोणत्याही चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. हे पहा, आपलं घावण तयार झालेलं आहे. हे बघा, किती छान असे आपले घावण निघत आहेत. आता दुसरे कट करून टाकते. हे घावण ठेवताना आहे ना, एखादं असं जाळीदार भांडं घ्यायचं आणि त्याच्यावरच ठेवून घ्यायचे. हे पहा, अजून एखादं बनवून दाखवते तुम्हाला. गॅस हा मोठाच ठेवायचा आहे आपल्याला. थोडा कोरडा झालता, तर अजून एक बनवून घेते. नेहमी बनवताना एक टाकताना हे असं हलवून घ्यायचं आणि मग सोडायचं, आणि ते पण साईडने सोडायचं. पुन्हा सांगते, मध्ये पटकन करपतं.
आता झाकण ठेवायचं पुन्हा. आता सर्व मी अशीच बनवून घेते. हे पहा, दुसरं पण मी उलटून घेतलेलं आहे. हे पहा, दुसरं पण झालेलं आहे. हे बघा, एकदम छान असे पटापटा निघतात. मी सांगितलं ह्या पद्धतीने पीठ आणि पाण्याचा वापर करायचा आहे आणि कोणताही तवा घ्यायचा नाही आहे, चपातीचा तवा अजिबात घ्यायचा नाही आहे, बिडाचा घ्यायचा किंवा माझा हा लोखंडी तवा आहे. लोखंडी तव्यावर पण किती छान असं निघतंय. आता सर्व मी अशीच बनवून घेते. हे पहा, आपले सगळे घावणं आता तयार झालेले आहेत, असे छान असे मऊ लुसलुशीत. हे बघा, हे बघा. तुम्हाला जर माझी घावणाची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. सबस्क्राईब नक्की करा. आपली घावणाची रेसिपी तयार.